माझ्या लाडक्या मित्रांनो, आज आपण सुरू करतोय एक फार गूढ आणि अद्भुत प्रवास, ज्ञान विज्ञान योग. हा अध्याय म्हणजे फक्त वाचन नाही, तर ईश्वराला अनुभवण्याचा मार्ग आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, जर तू मला खरंच समजून घ्यायचं ठरवलंस तर मी तुला केवळ ज्ञानच नव्हे तर विज्ञान अनुभव देईन. जसं माळेतील प्रत्येक मणी दोऱ्यामध्ये ओवलेला असतो, तसंच हे सगळं विश्व माझ्याशी जोडलेलं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, रांगोळीमध्ये सगळे रंग, सगळ्या रेषा एकाच केंद्राला जाऊन मिळतात, तसंच सगळे येऊन मला मिळतात, कारण मी केंद्र आहे. श्रीकृष्ण पुढे सांगतात, माझी दोन रूपं आहेत. पहिलं आहे अपरा प्रकृती, माती, पाणी, वारा, अग्नी, मन, बुद्धी, हे सगळं आपल्या शरीरातलं असतं, जड बाह्य रूप. आणि दुसरं आहे पराप्रकृती, जीव म्हणजेच चेतना. जसं बाहुली सुंदर असते पण तिच्यात प्राण नसतात, तसंच आपलं शरीरही अपरा प्रकृतीचं असतं. पण पराप्रकृती म्हणजे आपला श्वास, विचार आणि जीवन, तेच तर आपल्याला जिवंत ठेवतं. श्रीकृष्ण सांगतात, मी सगळीकडे आहे. मी पाण्याची चव आहे, सूर्यचंद्राचं तेज आहे, अग्नीतली उष्णता आहे, तुझ्या परिश्रमातली शक्तीही मीच आहे. जसं आईच्या हातचं जेवण, ते जेवण फक्त पोषण नाही तर प्रेमाचा स्वाद असतो. श्रीकृष्ण म्हणतात, तो स्वाद, तो स्पर्श मी आहे. श्रीकृष्ण स्पष्ट करतात, हे जग त्रिगुणांनी वेढलेलं आहे, सत्व, रज आणि तम. या मायेत अडकलेले मला ओळखू शकत नाहीत, पण जे माझ्या चरणी शरण जातात त्यांच्यासाठी मी स्वतः त्या मायेला बाजूला करतो. जसं निळ्या चष्म्यातून बघितलं तर सगळं निळं दिसतं, माया म्हणजे तो चष्मा आहे. श्रीकृष्ण सांगतात, चार प्रकारचे भक्त माझ्याकडे येतात. पहिला आर्त, जो दुःखी आहे. दुसरा जिज्ञासू, जाणून घेणारा. तिसरा अर्थार्थी, ज्याला काही लाभ हवा आहे. आणि चौथा ज्ञानी, ज्याने मला जाणलेले आहे, तो माझा प्रिय भक्त आहे. जसं शाळेमध्ये कुणी मार्कासाठी शिकतो तर कुणी ज्ञानासाठी. शिक्षकाला कोण अधिक प्रिय वाटेल? ज्याला खरं शिकायचं आहे. श्रीकृष्ण देवता आणि मी काय फरक आहे ते स्पष्ट करतात. लोक वेगवेगळ्या देवांची पूजा करतात, मीच त्यांच्या श्रद्धेला सामर्थ्य देतो, पण त्यांचे फल मर्यादित असतात.
देवतांची पूजा म्हणजे एका मजल्यावर नेणारी लिफ्ट, पण माझी भक्ती म्हणजे थेट टॉप फ्लोर. जे चांगलं कर्म करत राहतात, तेच हळूहळू मला अनुभवतात, मला ओळखतात आणि शेवटी ब्रह्म, आत्मा आणि कर्म म्हणून माझ्यात विलीन होतात. मुलांनो, हा अध्याय शिकवतो, देव फक्त मूर्तीमध्ये नाही, तो प्रत्येक कणात आहे आणि तो अनुभवायचा असेल तर लागतो ज्ञान, अनुभव आणि भक्तीचा संगम. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत मृत्यू, आत्मा आणि अंतिम ध्येय याविषयीची रहस्यं. तेव्हा भेटूया लवकरच.